City news, वसा जनसेवेचा.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये आरोग्य सुविधा तातडीनं पोहोचणं गरजेचं असतं. यासाठी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेनं नेहमी कार्यतत्पर राहून चांगली आरोग्य सेवा द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिजाऊ सभागृहात आरोग्य विभागाचा आढावा घेताना ते बोलत होते. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कै उ झिने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी, तसेच सहाय्यक संचालक आरोग्य सेवा, सर्व तालुका आरोग्य अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील म्हणाले की, राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग, रेल्वे लाईन तसेच अतिसंवेदनशील ठिकाणी अपघात किंवा आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास अशावेळी आरोग्य सुविधा तातडीनं पोहोचणं आवश्यक असतात. यासाठी आरोग्य यंत्रणा सदैव तत्पर असावी. अपघात किंवा आपात परिस्थिती निर्माण होण्याच्या ठिकाणी रुग्णवाहिका, रुग्णालयातील बेड, ऑक्सिजन, औषधी, रक्त उपलब्धता आदी मूलभूत आरोग्य सोयीसुविधा सज्ज ठेवावे. आरोग्य विभागाने नेहमी अपडेट राहण्यासाठी प्रशिक्षणाच्या कार्यशाळा नियमितपणे घ्याव्यात. यासाठी प्रत्येक भागात एक किंवा दोन तज्ज्ञ डॉक्टरांच्या नेतृत्वात समितीचं गठन करावं. दैनंदिन कामाच्या व्यतिरिक्त त्या त्या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर इतरांना मार्गदर्शन करतील याचं नियोजन करावं. आरोग्य संस्थेमधील बाळंतपण झालेल्या महिलांना 102 क्रमांकाच्या गाडीतून घरपोच पोहोचवण्याचं प्रमाण वाढवा. हे उद्दिष्ट 100%च असलं पाहिजे. जिल्ह्यात माता मृत्यू, बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावरील अधिकारी यांनी उपाययोजना राबवावी. तसेच आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांमार्फत नवजात बालकांच्या आरोग्याची नियमित माहिती घेऊन लसीकरण होत असल्याची खात्री करावी. तालुका आणि ग्रामस्तरावर कुष्ठरोग जनजागृती करण्यासाठी दिनांक 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी 2025 या पंधरवड्यात विविध आरोग्य शिक्षणाचे कार्यक्रम राबवावे, असे निर्देश डॉक्टर पाटील यांनी दिले आहेत. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील लसीकरण मोहीम, महिलांची हिमोग्लोबिन तपासणी, माता मृत्यू प्रमाण, बालमृत्यू प्रमाण, जन्मदर, मृत्यूदर, जननी सुरक्षा योजना, कुटुंब नियोजन कार्यक्रमाची अंमलबजावणी, जननी शिशु सुरक्षा योजना, राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, सिकल सेल नियंत्रण, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, मोबाईल मेडिकल युनिट, 108 रुग्णवाहिका आदी विषयांचा आढावा घेतला. City news, Buldhana.